तू ते पण म्हणा.
नमस्कार. आज मी तुमच्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न ठेवू इच्छिते. आपण महाराष्ट्रीयन लोक बिझनेसमध्ये मागे का दिसतो? उत्तर एकदम सोपं आहे, कारण आपल्याकडे नोकरीसाठी शिक्षण दिलं गेलेलं आहे आणि आजही नोकरीसाठीच शिक्षण दिलं जात आहे. पण उद्योजकतेसाठी माइंडसेट तयार करण्यात आपण मागे पडत आहोत आणि याच विचारांची सुधारणा आपल्याला आपल्या मुलांपासून सुरू करायची आहे. आपली मुलं उद्योजक का झाली पाहिजेत? कारण भविष्य नोकरीचं नाही, भविष्य हे कौशल्यांचं आहे. ए I, automation यांच्यामुळे उद्या किती नोकऱ्या राहतील हेच आपल्याला ठाऊक नाही. पण जी मुलं समस्या सोडवू शकतात, विचार करू शकतात, लीडरशीप दाखवू शकतात, तीच मुलं फक्त पुढे जाणार आहेत. उद्योजकता म्हणजे स्वतःची ओळख निर्माण करणं. महाराष्ट्रीयन समाज मेहनती आहे, पण आपली मेहनत बहुतेक वेळा दुसऱ्यांच्या स्वप्नांसाठी असते. आता वेळ आलेली आहे आपल्या मुलांनी स्वतःचं स्वप्न उभं करायची. उद्योजकता म्हणजे काय, तर कॉन्फिडन्स आणि डिसिजन मेकिंग पॉवर. जी मुलं उद्यमशीलता शिकतात ती मुलं बोलण्यात, सादरीकरणात, लोकांशी वागण्यात, पैशांशी व्यवहारात पहिल्या नंबरवरती असतात. आपल्या मुलांना फक्त गुण नको आहेत, आपल्या मुलांना एक दृष्टी हवी आहे, एक व्हिजन हवं आहे. आज वर्गात पहिला येणं महत्त्वाचं आहे का? तर नाही. महत्त्वाचं काय आहे, तर ते काय विचार करतात, त्यांचा आत्मविश्वास कसा आहे, त्यांना स्वतंत्र त्यांचं मत आहे का, ते समस्या पाहिल्यानंतर पळतात, घाबरतात की त्याच्यावरती उपाय शोधतात. उद्योजक माइंडसेट हे सारे गुण आपोआप आत्मसात करून घेते. महाराष्ट्रीयन पालकांची सर्वात मोठी ताकद कोणती? तर त्यांच्याकडे संस्कार आहेत, प्रामाणिकपणा आहे आणि कष्ट करण्याची जिद्द आहे. आणि उद्योजकता म्हणजे ह्या तीन गोष्टींचं एकत्रीकरण. मग प्रश्न हा आहे, आपण आपल्या मुलांना फक्त शिकून नोकरी कर असं शिकवणार की शिक, विचार, निर्माण कर आणि जगाला काहीतरी देऊन जा असं शिकवणार? आजच्या काळातील सर्वात मोठी गुंतवणूक म्हणजे आपल्या मुलांचा उद्योजक माइंडसेट. मुलांना शिकवा तर काय शिकवा? प्रश्न विचारायला शिकवा, नवीन आयडिया घ्यायला आणि द्यायला सुचवा, रिस्क घ्यायला शिकवा आणि स्वतःच्या ताकदीवर उभं राहायला शिकवा. समस्या सोडवायलाही शिकवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसा कसा हाताळायचा हे ही शिकवा. ही कौशल्य त्यांना आयुष्यभर पुढे नेणार आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्योगांची कमतरता नाही. कमतरता होती आणि कमतरता थोडीफार आहे ती शिक्षणाची, मार्गदर्शनाची आणि माइंडसेटची. आणि ते आपण आजपासूनच, इथूनच आणि आपल्याच मुलांपासून बदलणार आहोत. उद्योजक होणारी पुढची पिढी महाराष्ट्रात तयार होणार आहे आणि ती पिढी तुमच्या आणि आमच्या घरामध्ये वाढत आहे. Thank you.